मित्रांनो, आपण लहानपणापासूनच ऐकत आलो की kaliyuga cha ant खूप वाईट होणार आहे, पण तुम्ही कधी kaliyuga cha ant कसा होणार याचे वर्णन वाचले का? नाही वाचले ना तर आम्ही तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करू. हिंदू धर्मानुसार चार युग मिळून एक महायुग बनवतात. सतयुग, त्रेतायुग, द्वापरयुग, kaliyug. सतयुगाचे वय असते सतरा लाख अठ्ठावीस हजार, त्रेतायुगाचे वय असते बारा लाख शहाण्णव हजार, द्वापरयुगाचे वय असते आठ लाख चौसष्ट हजार आणि कलियुगाचे वय असते चार लाख बत्तीस हजार. जसे जसे पाप वाढत जाते तसे तसे त्या युगाचे आयुष्य कमी होत जाते. ज्या दिवशी भगवान श्रीकृष्णांनी आपले शरीर सोडले त्या दिवशी द्वापरयुगाचा अंत झाला आणि कलियुगाची सुरुवात. आता वर्तमानमध्ये कलियुगाचे एकावनशे बावीसवे वर्ष चालू आहे, म्हणजेच कलियुगाचा अंत होण्यासाठी अजून चार लाख सव्वीस हजार आठशे अठ्ठ्याहत्तर वर्ष बाकी आहे. आपल्या वेदांमध्ये कलियुगाचा अंत कसा होणार, केव्हा होणार, याचे लक्षण कोणते असणार आहे हे सुद्धा सांगितलेले आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही ही सगळी माहिती तुम्हाला देणार आहोत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला लाईक, शेअर तसेच चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या. कलियुगात अधर्म धर्मावर विजय मिळवणार, पाप करणाऱ्यांची संख्या वाढत जाईल, पुण्य करणाऱ्यांची संख्या कमी होत जाईल, प्रत्येक ठिकाणी चोरी पाप वाढत जाईल, स्त्री पुरुष आपल्या धर्माचे पालन करणे सोडून टाकतील, आई वडील भाऊ बहीण ह्या नात्यांना काही मूल्य राहणार नाही, एक स्त्री अनेक पुरुषांबरोबर लग्न करणार, तसेच पुरुष सुद्धा अनेक स्त्रियांसोबत लग्न करणार, पुरुष आपला जास्तीत जास्त काळ स्त्रियांचा विचार करण्यात घालवतील, स्त्रिया सुद्धा आपला जास्तीत जास्त काळ पुरुषांचा विचार करण्यात घालवतील. मानवांचे आयुष्य पंधरा ते वीस वर्ष राहील, मनुष्य पंधराव्या वर्षातच वृद्ध होईल, स्त्रिया आठ ते नऊ वर्षातच बाळाला जन्म देतील. मानवांची उंची फक्त बारा ते पंधरा इंच राहील. कलियुगाचा अंत धर्माचे पालन न करणे, माणसांमध्ये वाढत चाललेला दोष, गुरुवर्य तसेच पूज्य लोकांचा आदर न करणे, लोकांना शास्त्राचे ज्ञान नसणे इत्यादी प्रकारांमधून कलियुगाची ओळख होते. कलियुगात लोक आपल्या स्वार्थाला सर्वोपरी मानतील. मानव कलियुगात दिवस रात्र फक्त संभोग करण्याचाच विचार करेल. जर का आपण आजच्या वेळेस बघितले तर पृथ्वीवरचे पाप इतके वाढले की असं वाटतंय की कलियुगाचा अंतकाळ जवळ आला आहे. पण काही विद्वानांच्या मते ही तर कलियुगाची सुरुवात आहे, याच्या पुढे kaliyug अजून भयंकर रूप घेणार आहे. कलियुगाचा अंतकाळ ज्यावेळेस जवळ येईल त्यावेळेस लोक दशक्रिया, श्राद्ध, मुंडन, अंत्यसंस्कार, पूजापाठ आणि लग्न नाही करणार. पाण्याच्या कमतरतेने लोक स्नान नाही करणार आणि अशुद्धच राहतील. कलियुगाच्या अंतकाळात लोक फक्त मांसाहारच करतील आणि कोणीही सात्विक आहार करणार नाही. कलियुगातले लोकांचे वस्त्र चमकणारे आणि शरीराशी चिपकणारे असतील. कलियुगाच्या अंतकाळात झाडांना फळे येणे बंद होतील, सगळे झाडे सुकून जातील आणि पृथ्वी कोरडी होऊन जाईल. कलियुगाचा अंतकाळ जवळ आल्यावर एक मोठा दुष्काळ पडेल, ज्याच्याने शेतात खूप कमी धान्य पिकेल, सोबतच ढग खूप कमी पाणी पाडतील, माणूस तहानेने भुकेने आपला जीव त्यागेल. सगळे देवदेवता पृथ्वीलोक सोडून चालले जातील, गंगा सोबतच सगळ्या नद्या सुकून जातील, पृथ्वी राहण्यालायक राहणारच नाही, पृथ्वीवर फक्त अधर्मच राहणार. आणि त्यावेळेस भगवान श्री विष्णू कल्की अवतार घेतील आणि अधर्माचा विनाश करून पुन्हा एकदा धर्माची स्थापना करतील. मित्रांनो, जर का तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, एक शेअर करा आणि तुम्हाला पुढे पण असेच व्हिडिओ बघायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब पण करून टाका.